माधवनगर मंगळवार पेठेतील सुवर्ण रमेश ज्वेलर्स दुकानात झालेल्या चोरी प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्याचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे प्रकटीकरण शाखेला मोठं यश मिळालं. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजल्यापासून ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत अज्ञात चोरट्याने दुकानाच्या शटरवरील साईड पट्टी उचकटून आत प्रवेश करून अंदाजे अठ्ठावन्न हजार पाचशे किमतीचे फॉर्मिंग सोन्याचे दागिने चोरून नेले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी त्वरित तपास जलद गतीने करण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश कदम, संजयनगर गुन्हे प्रकटीकरण शाखा आणि विटा मार्शल आणि वीट मार्शल यांनी तपासाची चक्र फिरवली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी दिसून आला असला तरी तो स्थानिक रेकॉर्डवरील गुन्हेगार नसल्याने आणि सांगलीतील कोणालाच तो ओळखीचा नसल्याने तपास क्लिष्ट झाला. तथापि दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी पोलीस कॉन्स्टेबल वीस सहासष्ट शशिकांत भोसले आणि पोलीस कॉन्स्टेबल एकशे एकतीस गायकवाड यांना गोपनीय बातमी मिळाली की एक संशयित इसम चित्सव पार्क मिसळकट्टा परिसरात फिरतोय. पोलिसांनी तात्काळ तेथे पोहोचून संशयितांना पकडलं. सखोल चौकशीत त्याने आपले नाव राहुल जनाराव सहारे, वय वर्ष तेवीस, मूळ राहणार विपळगाव, निपाणी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती असं सांगितलं. पोलिसांच्या प्रश्नांना गोलमोल उत्तरं देत असल्याने त्याची कसून पडताळणी करण्यात आली. अखेर चौकशी दरम्यान त्यानं चोरीची कबुली दिली. त्याच्या अंगझडतीतून सहा सोन्याचे फॉर्मिंग नेकलेस मिळून आले. पुढील पोलीस कोठडीत त्याने उर्वरित दागिने सांगलीतील एका लॉजमध्ये लपवून ठेवलं असल्याचं उघड केलं. पंचनामा करून सर्व दागिने जप्त करण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून अठ्ठावन्न हजार पाचशे किमतीचे दागिने, दोन लाख आठ हजार नऊशे किमतीचा इतर हस्तगत माल, चोरीसाठी वापरलेली मोटारसायकल असा एकूण दोन लाख सदुसष्ट हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा एकोणऐंशी संतोष करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.